ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ATM पैसे डिपॉझिट करण्याच्या बहाण्याने एका इसमाला तीन जणांनी गंडा घातल्याची घटना kalyan पूर्व काटेमानिवली परिसरात घडली आहे. हे तिन्ही भामटे CCTV कॅमेऱ्यात कैद झाले असून या प्रकरणी कोळशेवाडी पोलीस ठाण्यात तक्रारदारांनी तक्रार अर्ज दिला असून पुढील तपास कोळशेवाडी पोलीस करत आहे. kalyan पूर्व काटेमानिवली परिसरात असलेल्या एका बँकेच्या ATMमध्ये खेमराज नंदनवार हे पैसे डिपॉझिट करण्यासाठी गेले होते. मात्र पैसे डिपॉझिट करण्यासंदर्भात माहिती नसल्याने त्यांनी याचवेळी ATMमध्ये आलेल्या एकाची मदत घेतली. मदत मागितलेल्या इसमासोबत ATMमध्ये दोन साथीदार देखील येत खेमराज यांचे 24,000 लंपास करत फरार झाले. काही वेळाने रिसिप्ट मिळाल्यावर खेमराज यांना आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आले. दरम्यान ही घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून या प्रकरणी खेमराज यांनी पोलीस स्थानकात धाव घेत तीन अज्ञात इसमांच्या विरोधात तक्रारी अर्ज दिला असून पोलीस पुढील तपास करत आहे. Prathamesh Waghmare, Swanand media, Dombivli. Prathamesh Waghmare, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.